नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर निफ्टीमध्ये आज आपल्याला निगेटिव्ह ओपनिंग बघायला मिळाली. 26,000चा आपण जो लेवल ड्रॉ केला होता त्या 26,000च्या खाली निफ्टीची ओपनिंग झाली. 26,000चा हा जो सपोर्ट लेवल होता तो सपोर्ट लेवल निफ्टीसाठी आज रेजिस्टन्स सारखा ऍक्ट करू लागला आणि 26,000वरून सरळ निफ्टीने डाऊन साईडला 25,850चा लो लावून 25,890 वरती क्लोजिंग दिली. तर 26,000च्या खाली आपलं डाऊन साईडला पुढचं प्लॅनिंग आपण डिस्कस केलं होतं. नक्कीच पुट साईडमध्ये ज्यांनी ट्रेड प्लॅन केले असतील त्यांना आज फायदा झाला असेल. तर आज आपण सेन्सेक्समध्ये ट्रेड प्लॅन केले होते, कारण आज सेन्सेक्सची एक्सपायरी होते, त्याच्यामुळे आपण सेन्सेक्समध्ये आज पूर्ण फोकस दिला होता आणि सेन्सेक्समध्ये आपण ट्रेड प्लॅन केले होते. तर सेन्सेक्समध्ये आपण जे ट्रेड दिले होते नक्कीच तुम्हाला त्या ट्रेडमध्ये आज प्रॉफिट झालं असेल. तर उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मोमेंटम येऊ शकतो आणि निफ्टीची ओपनिंग कशी राहू शकते हे आपण डिस्कस करूया. तर व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि तुम्ही त्या गोष्टी उद्या निफ्टीमध्ये अप्लाय करून प्रॉफिटेबल ट्रेड मिळवू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सध्या ग्लोबल मार्केट जर तुम्ही ट्रॅक केलं तर गिफ्ट निफ्टी 26,000 वरती ट्रेड करते आणि डोजन जो आहे तो डोजन 47,715 वरती आपल्याला ट्रेड करताना दिसत आहे. गिफ्ट निफ्टीमध्ये ऑलमोस्ट 120 पॉईंटचा फॉल आपल्याला बघायला मिळालेला आहे, त्याच्यामुळे गिफ्ट निफ्टी थोडीशी निगेटिव्ह आहे आणि डोजनमध्ये सध्या पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. म्हणजे दोन्ही जे इंडेक्स आहेत ते थोडेसे ऑपोजिट डायरेक्शन मध्ये मोमेंटम करत आहेत आणि आपल्या मार्केटची आजची क्लोजिंग पाहता उद्याची जी ओपनिंग असेल ती स्लाइटली फ्लॅट टू निगेटिव्ह बघायला मिळू शकते. पण जर ग्लोबल मार्केटमध्ये रात्रीमध्ये जर पॉझिटिव्ह मुवमेंट आली तर चान्सेस असतील की उद्याची जी ओपनिंग असेल ती आपल्याला गॅप बघायला मिळेल. अदरवाईज प्राइस ॲक्शननुसार उद्याची जी ओपनिंग असेल ती फ्लॅट टू निगेटिव्ह अपेक्षित आहे. तर आपण तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. ओके, <clears throat> तर उद्याचे 2-3 लेवल्स आहेत, ते लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो आणि आपण उद्याचं प्लॅनिंग डिस्कस करूया. तर उद्यासाठी वरच्या साईडला आपण हा एक ट्रेंडिंग ट्रेंड लाईन ड्रॉ केलेला आहे आणि खाली तुम्ही जर एक गोष्ट ऑब्झर्व केली तर खाली मी 25,815 वरती 25,815 ते 25,845 हा जो काय एक 30 पॉईंटचा झोन जो आहे हा झोन मी ड्रॉ करून ठेवला आहे. कारण याच्या आधीचा तुम्ही जर चार्ट जर बघितला तर 25,815 वरून आपल्याला निफ्टीमध्ये एक अपसाईडचा चांगला मुवमेंट बघायला मिळाला होता. दोन वेळा निफ्टीमध्ये आपल्याला या लेवलवरनं बाउन्स बॅक बघायला मिळाला आहे, त्याच्यामुळे हा झोन खूप महत्वाचा असेल. हा जो झोन मी ड्रॉ केलाय हा झोन खूप महत्वाचा असणार आहे.
उद्या जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली, इकडे कुठे जर निफ्टीची ओपनिंग झाली तर आपल्याला सिंपल वरच्या साईडला 25,915, सॉरी 25,900चा जो लेवल आहे 25,900 या लेवलच्या वरती निफ्टीला 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज करू द्या. 15 मिनिटाची जर ग्रीन कॅन्डल निफ्टीने 25,900 या लेवलच्या वरती क्लोज केली तर 25,900च्या वरती आपण निफ्टीमध्ये काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. सोबतच या ट्रेंडलाईनचा पण ब्रेकआउट होईल आणि टार्गेट्स जे आपले असतील ते 26,000 ते 26,050 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पुटचा जो ट्रेड बनेल तो पुटचा ट्रेड एक्झॅक्टली 25,815चा हा जो सपोर्ट लेवल आहे या लेवलच्या खाली निफ्टीने प्रॉपरली कॅन्डल क्लोज जर केली, रेड कॅन्डल जर क्लोज केली तर आपण तिकडे काय करू, निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू. इथून जे टार्गेट जे आपल्याला मिळतील पुट साईडमध्ये ते 25,720 ते 25,650, 25,620 असे आपले डाऊन साईडचे टार्गेट्स असतील. म्हणजेच 25,815 पासून सरळ आपल्याला 90 ते 100 पॉईंटचा टार्गेट बघायला मिळेल. 25,720चा लेवल जर ब्रेकडाऊन केला तर अजून आपल्याला इथून एक 100 पॉईंटचा डाऊन साईडचा मुवमेंट बघायला मिळू शकतो. तर छोटे छोटे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच तुम्ही जर ऑप्शनमध्ये 15 पॉईंटचा स्टॉप लॉस जर लावत असाल तर तुम्हाला ऍटलिस्ट कमीत कमी तुम्हाला 20 पॉईंट टार्गेट घेणं अपेक्षित आहे. 1:2, 1:3 असे आपले तुमचे रिस्क रिवॉर्ड असणे गरजेचं आहे. ऍटलिस्ट तुम्ही जर बिगनर असाल, तुमचा जर कंट्रोल नसेल, म्हणजे तुम्हाला जर प्रॉफिटेबल ट्रेड होल्ड करता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, जेवढा तुमचा लॉस तुम्ही घेताय म्हणजे 15 पॉईंट तुम्ही जर स्टॉप लॉस घेत असाल तर ऍटलिस्ट 20 पॉईंट तुम्ही कसे कॅप्चर कराल याच्यावर तुमचा फोकस असला पाहिजे सुरुवातीला. त्याच्यानंतर तुम्ही तुमचे पॉईंट्स वाढवू शकता. 1:2, 1:3 असे टार्गेट आपले असणं अपेक्षित आहे. ओके, तर फ्लॅट ओपनिंगचं आपण इकडे क्लिअर डिस्कशन केलं. तर फ्लॅट ओपनिंगमध्ये जर निफ्टीमध्ये हा जो काही झोन ड्रॉ केलाय 25,815चा, या झोनवरती आपल्याला पुन्हा एकदा जर एखादा पॉझिटिव्ह जर प्रायव्हेशन जर दिसला, म्हणजे जर फ्लॅट ओपनिंगमध्ये निफ्टी खाली आली आणि इकडे जर आपल्याला एखादा पॉझिटिव्ह प्रायव्हेशन जर दिसला तर नक्कीच मी इकडे काय करू शकतो, एक चान्स घेईन. मी इकडे कॉल साईडचा एक चान्स घेईन. टार्गेट्स जे इथून आपल्याला बघायला मिळतील ऑलमोस्ट 25,900 पर्यंतचे असतील. 25,900चा ब्रेकआउट जर केला तर नेक्स्ट टार्गेट आपल्याला जे मिळू शकतं ते 26,000 पर्यंत मिळू शकतं. म्हणजे आपल्याला इथून एक रिकव्हरी बघायला मिळू शकते. ज्या प्रकारे हा मोमेंटम आला त्या प्रकारे इकडे आपल्याला मोमेंटम बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं 25,815 वरती जर निफ्टी आपल्याला एखादा पॉझिटिव्ह प्रायव्हेशन जर दाखवेल तर मी डेफिनेटली एक कॉलचा रिस्क डेफिनेटली घेईन छोट्याशा स्टॉपलॉसवरती, म्हणजे 15 पॉईंट स्टॉपलॉसवरती मी इकडे नक्कीच एक कॉलचा रेट प्लॅन करेन. टार्गेट्स आपल्याला 15 पॉईंट स्टॉपलॉसवरती 50 ते 100 पॉईंट ऑप्शनमध्ये आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतं. ओके, त्याच्यामुळं 25,815चा जो लेवल असणार आहे तो खूप महत्वाचा असणार आहे. या लेवलवरती खूप मोठा गेम होऊ शकतो. इथून आपल्याला एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर बाय चान्स गॅपअप झाली तर गॅपअप ओपनिंगमध्ये काय होईल, <clears throat> हा जो आपण रेजिस्टन्स लेवल ड्रॉ केला आहे, हा रेजिस्टन्स लेवल निफ्टीसाठी सपोर्टचं काम करेल आणि सोबतच जो क्लोजिंग पॉईंट जो आहे तो क्लोजिंग पॉईंट पण सपोर्टचं काम करेल. त्याच्यामुळं गॅप अप ओपनिंगमध्ये आपण एका डीपचा वेट करू आणि हा डीप आजच्या ट्रेंडलाईन पर्यंत आणि क्लोजिंग पॉईंट पर्यंत जर आला आणि क्लोजिंग पॉईंटवरती आपल्याला जर पॉझिटिव्ह कॅन्डल जर निफ्टीमध्ये बघायला मिळाले तर डेफिनेटली त्या क्लोजिंग पॉईंटवरती पॉझिटिव्ह कॅन्डलवरती आपण तिकडे कॉलचा रेट प्लॅन करू. टार्गेट्स आपले 26,000 ते 26,050 पर्यंतचे अपसाईडचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. ओके, तर गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी सरळ या झोनमध्ये येईल, क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करून आज जर येईल, या ट्रेंडलाईनच्या आतमध्ये येईल, तर आपल्याला या झोनमध्ये, हा जो काही झोन आहे या झोनमध्ये आपल्याला कोणताही ट्रेड प्लॅन करायचा नाही. एकतर 25,850 या लेवलचा ब्रेकडाऊन करून निफ्टीला खाली जाऊ द्या, तेव्हा आपण पुढचा ट्रेड प्लॅन करू. अदरवाईज हा जो काही क्लोजिंग पॉईंट नंतरचा जो झोन आहे, हा काय एक 80 पॉईंटच्या आसपासचा जो झोन आहे, या झोनमध्ये आपल्याला ट्रेड अवॉइड करायचा, स्पेशली गॅप अप ओपनिंगमध्ये. गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या आतमध्ये येईल तर आपल्याला या झोनमध्ये कोणताही ट्रेड प्लॅन करायचा नाहीये. ओके, सिम्पल आपल्याला वेट करायचं आहे. उद्याची ओपनिंग बाय चान्स जर खूप मोठी गॅप अप झाली, खूप मोठी म्हणजे काय तर 100 प्लसची ओपनिंग झाली, म्हणजे 26,000च्या आसपासची जर निफ्टीची पुन्हा एकदा ओपनिंग जर होईल आणि 26,000च्या आसपास आपल्याला जर एखादा निगेटिव्ह कॅन्डल जर निफ्टीमध्ये बघायला मिळाला तर पुन्हा एकदा निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. हा फॉल निफ्टीला 25,850 पर्यंत पुन्हा घेऊन येऊ शकतो. जर निफ्टीची ओपनिंग 26,000 या लेवलवरती झाली आणि तिथून जर निफ्टीने पहिला रेड कॅन्डल जर बनवला, 5 मिनिटाचा रेड कॅन्डल जर बनवला, तर चान्सेस असतील की निफ्टी आपल्याला पुन्हा एकदा 100 ते 150 पॉईंटचा फॉल दाखवू शकतं. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर गॅप डाऊन झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये आपल्याला बघायचं आहे, गॅप डाऊन ओपनिंग जर 25,815च्या आसपासची जर झाली तर आपल्याला बघायचं आहे मार्केट इथून सपोर्ट घेते की नाही. जर इथून जर निफ्टीने पहिली कॅन्डल जर बुलिश बनवली, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल जर बुलिश बनत असेल 25,850 वरती, तर डेफिनेटली 25,850च्या पहिल्या ग्रीन कॅन्डलच्या हायच्या ब्रेकआउटवरती आपण डेफिनेटली कॉल साठी प्लॅन करू शकतो. 25,900 पर्यंत टार्गेट्स असतील. 25,900चा लेवल जर ब्रेकआउट केला तर नेक्स्ट टार्गेट जे मिळू शकतात ते 26,000 पर्यंतचे आपल्याला नेक्स्ट टार्गेट निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, हा आपला गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन केला. हा कॉलचा ट्रेड मी तुम्हाला का सांगतोय, कारण 25,815चा जो लेवल आहे खूप महत्वाचा आहे. या लेवलवरून आपल्याला ऑलरेडी एक चांगले अपसाईडची मुवमेंट बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे हा जो झोन आहे हा झोन खूप महत्वाचा आहे. त्याच्यामुळे इकडे ग्रीन कॅन्डल जर बनली स्पेशली गॅप डाऊन ओपनिंगमध्ये छोटी कॅन्डल जर बनली तर नक्कीच आपला जो स्टॉपलॉस असेल तो छोटा असेल आणि छोट्या स्टॉपलॉसवरती आपल्याला एक चांगला रिवॉर्ड बघायला मिळू शकतो. 70 ते 80 पॉईंटचा शार्प मुवमेंट बघायला मिळू शकतो, म्हणजे ओपनिंग नंतर मार्केट शार्प आपल्याला अपसाईडला येताना दिसू शकतं. ओके, तर त्याच मुवमेंटवरती आपण एक ट्रेड आयडेंटिफाय करू शकतो जर आपल्याला पॉसिबल झालं तर. तर घाई गडबडीमध्ये कुठेही ट्रेड प्लॅन करू नका. निफ्टी तुम्हाला जर या झोनमध्ये जर मिळाली तर करा.
कारण तुम्ही जर इकडे मार्केट ऑलरेडी इथे ओपन होऊन जर क्लोजिंग पॉईंटच्या आसपास आल्यावरती तुम्ही जर कॉलचा डेट आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न कराल किंवा कॉलचा डेट तुम्ही तिकडे बाय कराल, तर मार्केट काय करू शकतं, इथून रेजिस्टन्स खाऊन पुन्हा थोडंफार डाऊन साईडला येऊ शकतं. तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला नक्कीच तिकडे लॉस होऊ शकतो. कॉलचा डेट आपल्याला कधी घ्यायचा आहे, ज्यावेळेस निफ्टी इकडे ओपनिंग देऊन कॅन्डल बनवेल, पहिली ग्रीन कॅन्डल बनवेल, छोटी ग्रीन कॅन्डल असेल तर आपण तिकडे ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो. किंवा जर ओपनिंग नंतर मार्केटमध्ये आपल्याला जर बुलिश मोमेंटम येताना दिसत असेल, जर 5 मिनिटाची कॅन्डल, तर तुम्ही जर 5 मिनिटाचा चार्ट जर ओपन केला आणि पहिल्या 5 मिनिटाच्या ओपनिंगवरती मार्केटमध्ये आपल्याला जर बुलिश मोमेंटम येताना दिसत असेल तर तुम्ही तिकडे रिस्क घेऊ शकता. जोपर्यंत निफ्टी 25,850च्या वरती असेल तोपर्यंत तुम्ही तिकडे जो पण कॉलचा डेट घेतलाय तो तुम्ही होल्ड करू शकता. पण जर 25,850च्या खाली जर निफ्टी येत असेल तर डेफिनेटली तुम्ही जो कॉलचा डेट घेतला असेल धावत्या कॅन्डलवरती तो तुम्ही तिकडे एक्झिट करू शकता. ओके, तर ही आपली ओपनिंगची स्ट्रॅटेजी आपण इकडे प्लॅन केली. ओके, गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ डाऊन साईडची मुवमेंट करण्यास स्टार्ट केलं, म्हणजे जर ओपनिंग 25,815, ओके, 25,815च्या आसपासची ओपनिंग झाली आणि मार्केट सरळ डाऊन साईडला येताना दिसेल, तर आपण काय करू, पहिल्या रेड कॅन्डलचा वेट करू. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल जर रेड बनली, ओके, आणि त्या रेड कॅन्डलचा लोअर एंड जर ब्रेकडाऊन होत असेल तर चान्सेस आहेत की निफ्टीमध्ये आपल्याला इकडून फॉल बघायला मिळू शकतो. निफ्टी आपल्याला 25,700 ते 25,650, 25,620 पर्यंत जाताना दिसू शकते. तर खालच्या साईडला 25,815चा लेवल मार्क करून ठेवा. खूप महत्वाचा हा जो लेवल आहे हा खूप महत्वाचा आहे. ओके, तर आपण उद्याचे निफ्टीचे flat opening, gap up opening आणि गॅप डाऊन ओपनिंगचे ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केले. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करा आणि हा जो चॅनल आहे हा चॅनल आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा.